सोन्याचा नेकलेस चोरी करणारा आरोपी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. चोरलेला महिलेचा नेकलेस हस्तगत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नाशिकरोड येथील देवी चौक येथून महिलेचा नेकलेस चोरी झाल्याचा गुन्हा नाशिकरोड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी चोरीचा नेकलेस विक्री करण्याकरिता आरोपी अक्षय मोतीराम शेजवळ हा जेल रोड, राजराजेश्वरी, नाशिकरोड येथे फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून फिल्म स्टाईल पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून एक लाख तीस हजार रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस हस्तगत करण्यात आला. याबाबत पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी माहिती दिली.
देवी चौक या ठिकाणी फिर्यादी नामे अ, रिजवान इरफान शेख या महिलेच्या पर्समधून अ, अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, जवळपास किंमत त्याची एक लाख तीस हजार रुपयाची होती, तर तो चोरी गेलेला होता. त्या अनुषंगाने नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर सदरचा गुन्ह्याचा तपास हा पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोध पथक हे करत होते. त्यांना अ, गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल हा जो आहे हा हिरव्या रंगाचा जॅकेट परिधान केलेला एक इसम हा राजराजेश्वरी चौकात या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने अ, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी सदर माहिती वपोनी यांना कळवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, वपोनी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार हे त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी अ, मानवी कौशल्य आणि व्यावसायिक कौशल्याचा वापर करून त्यांनी सदर संशयित इसम याला ताब्यात घेतले. दोन पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली. त्या अंगझडतीमध्ये नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेला जो अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस होता तो हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यामध्ये शंभर टक्के मुद्देमाल हा रिकव्हर झालेला आहे. सदरची कामगिरी ही अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ, अ, श्री बडेसाहेब नायकवडे पोलीस निरीक्षक अ, गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर अडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे, महिला पोलीस हवालदार संध्या कांबळे, महिला पोलीस शिपाई सुप्रिया विघे आदींनी कारवाई केली आहे. सदर कामगिरीचे पोलीस आयुक्त तसेच पोलीस उपायुक्त यांनी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाचे कौतुक केले आहे. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.